उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चषक Indian Open Republic Cup Karate Championship दोन हजार पंचवीस स्पर्धेचे आयोजन येत्या अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी अहिल्यानगर येथील वाडिया पार्क क्रीडा संकुल येथे होणार आहे. युथ कराटे फेडरेशन व स्पोर्ट्स ओके यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेल्या सदरच्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत पंधरा राज्यातील आठशे तीस खेळाडू सहभागी होणार आहेत. खेळाडूंनी आपले कौशल्य सादर करताना देशभरातील प्रेक्षकांसमोर कराटेचा थरार निर्माण करणार आहेत. या स्पर्धेचे आयोजनपद शहर शिवसेनेने स्वीकारलेले असल्याची माहिती जिल्हा प्रमुख अनिल शिंदे व शहर प्रमुख सचिन जाधव यांनी दिली आहे. यावेळी युवा सेना प्रमुख पैलवान महेश लोंढे, साहिल सय्यद, सबील सय्यद आदी उपस्थित होते. राजकारण व समाजकारण करत असताना खेळाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. पक्षात देखील विविध पदावर कार्यरत असलेले खेळाडू आहेत. मोबाईलमध्ये गुंतलेल्या विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहन देण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून प्रयत्न केले जाणार असल्याचे शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी सांगितलंय. जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी संपूर्ण राज्यातून मोठ्या संख्येने कराटेचे खेळाडू येणार असून शिवसेनेच्या माध्यमातून त्यांची उत्तम प्रकारे राहण्याची व जेवणाची सोय केली जाणार आहे. ही स्पर्धा सर्व नगरकरांसाठी प्रेक्षणीय ठरणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलंय.
अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी माननीय माजी उप माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नावाने या ठिकाणी आपण स्पर्धा, कराटे स्पर्धा भरत आहोत. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या त्यांच्या विचाराला धरूनच या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्ही नगर शहर शिवसेनेमध्ये पहिल्यापासून काम करत आलेलो आहोत. माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना प्रेरित होऊन वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या संघ, खेळाडू असतील, कलाकार असतील, वेगवेगळ्या संघटना या आम्हाला येऊन भेटतात आणि वेगवेगळे कार्यक्रम घ्यावा अशी आमच्याकडे या ठिकाणी मागणी होत असते. खऱ्या अर्थाने पाहतोय की मुलांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या ठिकाणी वेळोवेळी शहर शिवसेनेने या ठिकाणी केलेलं आहे. वेगवेगळे खेळ या नगर शहरामध्ये खेळले पाहिजे. या आपण पाहतोय की मुलांना, लहान मुलं आता सर्वांच्याच घरात त्या ठिकाणी मोबाईल आणि मोबाईलवरचेच गेम यामध्ये पोरं गुंतून गेलेले आहेत. त्यामधून त्यांनी बाहेर पडून त्यांनी खऱ्या अर्थाने वेगवेगळे खेळ असतील, खेळामध्ये, कलेमध्ये, वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि त्यांची ती जिद्द आणि चिकाटी हीच त्यांना पुढे आयुष्यामध्ये कामाला येत असते. या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अशाच पद्धतीने मोठ्या मोठ्या स्पर्धा घेऊन आम्ही पुढील काळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची या ठिकाणी नगर शहरामध्ये एक मोठा कार्यक्रम घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की या स्पर्धेसाठी आपले माजी पालकमंत्री आणि नामदार राधाकृष्ण विखे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याच पद्धतीने आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. शिवसेनेचे दोन्ही आमदार विठ्ठलराव लंघे साहेब आणि अमोलजी खरात खताळ हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि एकोणीस तारखेला आमचं बोलणं चालू आहे, पक्षाच्या वतीने कुणी मंत्री महोदय या ठिकाणी आणण्याचा या ठिकाणी आमचा मानस आहे की जेणेकरून नगर शहरामध्ये आपण कोणी मंत्री आले तर आपण त्यांच्याकडून काही ना काही मागितलं पाहिजे, आपल्या शहराच्या विकासासाठी मध्ये भर पडली पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी आमचे सगळे प्रयत्न राहतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि जे कराटेचे जे आमचे साहिलभाई आणि साबिलभाई यांची जे कराटेचे जे स्पर्धा त्यांनी त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी राज्यातून पंधरा राज्यातून जवळजवळ आठशे साडेआठशे विद्यार्थी आपलं खेळाडू या ठिकाणी खेळायला येणार आहे. अठरा आणि एकोणीस तारखेला त्या आम्ही स्पर्धा भरवलेल्या आहेत. त्या स्पर्धा पाहण्यासाठी नगर शहरातली जनता तर येणारच आहे आणि ते चॅनलवर देखील आम्ही त्या ठिकाणी दाखवण्याचा शहराच्या वतीने प्रयत्न करणार आहोत. आणि जसं साहिलभाईंनी सांगितलं की आम्ही त्यांना किट देणार, त्यांना एंट्री फी, त्यांचं राहण्याचं आणि जेवणाचं देखील त्यांची सगळी सोय आम्ही या संयोजकाच्या दोन्ही संयोजकाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडतील असे आणि आपण सगळे पत्रकार आणि न्यूज चॅनलवाले त्याला प्रसिद्धी देताल अशी मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra.